आज करणार आहे आपण पोहे. ह्याच्यामध्ये पोह्याला तेल जरा भरपूर लागतं, तीन माप तेल होतं या. त्यात टाकू आता मोहरी. हा, आता मोहरी तडतड करायली, आता जिरे टाकूया. टाकूया कढीपत्ता. आता टाकूया मिरची, आता कांदा. कांदा चांगला जरा लाल होतो परतून घेऊया. कांदा आता थोडासा लालसर दिसायला लागलाय. आपण आता नवीन पद्धतीनं पोहे करणार आहे. तुम्ही हे संपूर्ण पोहे होसर बघा. कांदा आपला तळला, हे बघा लाल दिसतो कांदा. आपण त्यात शेंगा घालून घेऊया. थोडे बटाटे टाकूया. हे बटाटे उकडून घेतले तुम्ही पोह्यात टाकासाठी. त्यात टाकूया थोडी हळद, एक चमच्याभर टाकूया, बारक्या चमच्याने एक चमचा. आता टाकूया थोडंसं टमाटर. आता थोडंसं मीठ टाकूया आणि हे चांगलं परतून घेऊया. आपण थोडंसं वाटाणा टाकूया यात. टाकूया पोहे. आता तर वरनं टाकूया थोडं मीठ, तर थोडी टाकूया कोथिंबीर. सगळं असं उलथन्यानं सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं मीठ ते बराबर लागते पोह्याला. हे बघा, आज आम्ही नाश्त्याला केले असे साध्या पद्धतीने पोहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला आवडले तर तुम्ही बी करून बघा, करून खा. हे बघा झाले आपले आता पोहे. आता घ्या, खाऊन घ्या पोहे गरम गरम. हे बघा, पाच मिनिटात हॉटेलसारखे पोहे घरच्या घरी तयार. हे घ्या, खावा.